गुलाब चक्रीवादळाचा फटका नांदेड जिल्ह्याला बसलाय. गेली दोन दिवस पाण्यानं पावसानं उघडीप जरी दिली असली तरी जायकवाडी प्रकल्पातून येणारा पाण्याचा येवा सुरूच असल्यामुळे आणि गुलाब चक्रीवादळाच्या प्रभावामुळं नांदेड जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे अख्खी शेती पाण्याखाली गेलेली आहे. आपण आज नांदेड तालुक्यातील गाडेगाव या ठिकाणी आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, अख्खा नदीचं पाणी पूर्ण शिवारात शिरलेलं आहे. पूर्ण शेती जलमय झालेली आहे. या शिवारात घेण्यात आलेली नग जी पिकं आहेत, ऊस आहे, सोयाबीन आहे, हळद आहे आणि नगदी पिकांमध्ये येणारा भाजीपाला जो आहे, ज्या ज्याच्यावर शेतकरी उदरनिर्वाह करतो, रोजची रोजची पोटाची खळगी भरतो, अशा शेतकऱ्यावर फार मोठं संकट आलेलं आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लोक सण साजरा करण्या करण्यासाठी हतबल झालेले आहेत. प्रचंड निराशा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि या गाडेगावचा हा जो परिसर आहे, गोदावरी आणि आसना नद नदीचा हा प्रभावित परिसर आहे. सोयाबीन संपूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. किती सोयाबीन पेरलं होतं, तुमचं काय नुकसान झालं?
आमचं काही प- पुरामध्ये पानुसा जे काही पा नदीला प- पात्रामध्ये पाण्याची वा- वाढ झाली, त्याच्यामध्ये अर्धा निम्मा शेत प- पावसाखाली गेलेला आहे, पाण्याखाली. आणि सततचा पाऊस वरून पडत असल्यामुळं आणि सोयाबीन काढणीला आल्यामुळं ते काही कोंब फुटून असणाऱ्या जाग्यावर अ, खराब होऊन गेलं. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं आता जवळ जवळपास शंभर टक्के प- पूर्ण नुकसान आहे.
तुमचं नाव काय, तुम्हाला किती एकर शेती आहे आणि नुकसान किती कसं झालं आहे?
माझं नाव राजू बालाजी उबाळे आणि मला आम्ही तिघं भाऊ एकत्र आहोत. अशी अ, दहा पंधरा एकर शेती आहे. त्याच्यामध्ये अ, दहा बारा एकर अ, जे सोयाबीन आहे आणि ते स- पूर्णपणे अ, नष्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळं असणारा हतबल झालो. आता उद्या असणारं कोणते बी असणारं काही जर या सोयाबीनवर असणारं काही बी तरी करून आपण उदरनिर्वाह करत असतो, पण आता पूर्ण गेल्यामुळं असणारं दुसरं पीक येईपर्यंत अ, अक्षरशः असणारं म्हणलं या ठिकाणी असणारा मी दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यासारखं असं झालेलं आहे. कारण.
शेतकऱ्यात प्रचंड निराशा आहे. या पावसामुळे शेतकरी अक्षरशः कोलमडून पडलाय. आपल्यासोबत आहेत, काय नाव तुमचं?
माझं नाव दामाजी माजी उबाळे, राहणार गडेगाव, इथला रहिवासी असून आणि मला तीन एकर जमीन आहे. तीन एकरमध्ये दोन पोरं आहेत. आमचं कुटुंब पंधरा माणसं आहेत. पंधरा माणसाला एकसुद्धा त्याच्यात कण राहिला नाही. स- पूर्ण म्हणजे जलमय झालेलं आहे. पाण्यामध्ये पाण्याखाली जमीन आहे. चक बियाला महाग झालेला आहे. आता पोट भरायचा, उदरनिर्वाह भरायचा बल संकटात पडलेला आहे. आवर म्हणजे काय करोना अगोदरच म्हणजे आम्ही पार झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आता दिवाळी आलेली आहे. आता काय करावं काय नाही सुचत नाही. आत्महत्या केल्याशिवाय.
बाई केशव उबाळे आमचं नाव आहे. आम्हाला दोन एकर शेती आहे. शेतीमध्येच करता आम्ही काम, दुसरं काही रोजदारी मजदारी करून शेतीवर खाता. पुन्हा हे शेतीत असं पाणी आलं, दरवर्षी सगळं पीक चले निघून.
काही भेटणं आले त्याच्यातलं. खत घालून निंदून आम्ही आमची मेहनत सगळी वाया चालली. आम्हाला तर काहीच नाही आता दुसरं, आत्महत्याशिवाय काहीच नाही दुसरं काय.